नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेचं नाव आहे माझी आई माझ्याच घरात मोलकरीण म्हणून काम करायची, पण मी काहीही करू शकत नव्हतो कारण माझी बायको. रुक्मिणी, तुला किती वेळेस सांगितलंय माझे कपडे धुताना लक्ष ठेव. तुझ्यासारख्या शंभर दोनशे रुपयांच्या साड्या नाही घालत मी. सगळ्या पन्नास पन्नास हजारांच्या महागड्या साड्या आहेत. तुझी लायकी आहे का या साड्यांना हात लावायची? पुढच्या वेळेस जर परत असं काही झालं तर मी तुला सोडणार नाही. पूजा आपल्या मोलकरणीवर जोरजोरात ओरडत होती, कारण तिच्याकडून पूजेची एक साडी थोडी फाटली. पूजाचा हा आरडाओरडा ऐकून पूजाचा नवरा गौरव धावत पळत तेथे येतो आणि म्हणतो, काय झालं पूजा, का ओरडतेस तू? पूजा उत्तर देते, पहा ना गौरव, या रुक्मिणीने माझी साडी फाडली. तिच्या वर्षभराचा पगार जरी दिला तरी जशी साडी भरून निघणार नाही. गौरव म्हणतो, जाऊ दे ना पूजा, म्हातारी बाई आहे ती, कशाला तिच्यावर ओरडतेस, सोडून दे. पूजा म्हणते, असं सोडून देऊन एक दिवस मला सुद्धा एखाद्या घरी मोलकरीण म्हणून काम करावं लागेल. जाऊ दे मला, माझा मूड खराब नाही करायचा, मी चालले किटी पार्टीला. असं म्हणून पूजा ही बाहेर निघून जाते. रुक्मिणी या दोघांकडे मोठे मोठे डोळे करून रागाने पाहत असते. गौरवला हे समजतं, परंतु रुक्मिणीच्या नजरेला नजर देण्याची त्याची हिंमत नसते आणि तो तिथून जाऊ लागतो. रुक्मिणी त्याला थांबवून म्हणते, ओ साहेब, काय चाललंय? माझ्या नजरेला नजर द्यायची हिंमत नाही का तुमची? गौरव म्हणतो, तसं काही नाहीये, आता तुमची चूक झाली आहे, तुम्ही एवढी महागडी साडी फाडलीये तर मग ती बो तुम्हाला बोलणारच ना. रुक्मिणी म्हणते, मी नाही फाडली साडी, जेव्हा मी कपडे धुवून बास्केटमध्ये ठेवले तोपर्यंत तर चांगली होती, नंतर तिने मला बोलावून दाखवलं की साडी फाटलीये, याचा अर्थ तिनेच साडी फाडली, कारण तिला मला असं बोलायचं होतं ना. मला जर साडी फाडायचीच असती तर चिंध्या केल्या असत्या मी तिच्या, आणि फक्त साडीच्या नाही तर तुझ्या बायकोच्या सुद्धा. गौरव म्हणतो, तुम्ही एवढं चिडू नका, तिला समजलं तर ती तुमचा आणखीच अपमान करेल. रुक्मिणी म्हणते, मी तुझ्यासारखी तिच्या जीवावर नाही जगत, काम करते, कष्ट करते, माझ्या नवऱ्याला पैशांची गरज आहे, माझ्या कुटुंबाला गरज आहे, म्हणून मी हे काम करते. पगारसुद्धा जास्त मिळतोय मला इथे, परंतु ज्या दिवशी माझ्या डोक्याच्या वर पाणी जाईल त्या दिवशी मी तिलाच पाण्यात बुडवल्याशिवाय नाही राहणार.
मी थोडाफार अपमान सहन करते, परंतु तुझ्यासारखा स्वाभिमान मी गहाण नाही ठेवला आहे. तुला तर आईला आई म्हणायची सुद्धा लाज वाटते नालायका. गौरवला खूप वाईट वाटतं आणि तो म्हणतो, बस झालं आई. रुक्मिणी विचारते, का बस झालं? खरं ऐकलं तर ते तुला झोमतंय का? त्रास होतोय का तुला त्याचा? अरे नालायका, आमचा एकुलता एक मुलगा ना तू. रक्ताचं पाणी करून तुला शिकवलं, मोठं केलं आणि तू या बयेच्या प्रेमात पडलास, तिच्या श्रीमंतीच्या प्रेमात पडला आणि आता तिचा बैल म्हणून या घरात राहतोय. तू घर जावई झालास, लाज नाही का वाटली तुला? तिथे तुझे बाबा अंथरुणाला खिळलेले आहेत, घरात एक रुपयाची कमाई नाही, म्हणून मला हे काम करावं लागतं. गौरव म्हणतो, आई मी तुला सांगितलं होतं इथे नोकरीला येऊ नको, ती तुझा अपमान करायला तुला इथे बोलावलं, पण तू माझं ऐकलं नाही. रुक्मिणी विचारते, मग काय उपाशी मरायचं होतं का आम्ही? बाहेर कुठे काम केलं तर या कामाचे चार पाच हजार रुपये भेटतील, पण तुझी बायको हा अपमान सहन करण्यासाठी महिन्याला पंचवीस हजार रुपये देते मला. त्या पंचवीस हजारात तुझ्या बाबांची औषधं होतात, माझं घर सगळं चालतं, म्हणून हे सगळं सहन करते मी. आधी तर मलाही खूप वाईट वाटायचं की मी पैशांसाठी हे करते, स्वतःच्या सुनेच्या घरात तिची मोलकरणी म्हणून काम करते. पण नंतर मला वाटलं नाही, हा अपमान माझा नाहीये, हा अपमान तुझा आहे. मी तुला जे संस्कार दिलेत त्याचा आहे. मी तुला असं नव्हतं वाढवलं, मी तुला स्वाभिमानी होऊन जगायला शिकवलं होतं, परंतु पैशांच्या हवेपोटी तू असाच झालास. परंतु एक ना एक दिवस तुझ्यातील तो माझा झोपलेला मुलगा जागा होईल, जो येथे माझा अपमान नाही सहन करू शकणार आणि बायकोला चांगला धडा शिकवेल. गौरव म्हणतो, आई काय करू मग मी? मलाही नाही तुझा अपमान सहन होत, परंतु या बाईला धडा शिकवून मला किती त्रास होईल. तिचं हे घर सोडून कसं जगायचं मी? परत आपल्या त्या चाळीतल्या घरातच येऊन राहायचं का, जिथे नीट बसायला सुद्धा जागा नाहीये, कोणतं स्वप्न पूर्ण होत नाही. मला या श्रीमंतीत राहायचंय, या मोठ्या बंगल्यात राहायचंय, येथे माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होत आहेत. रुक्मिणी हसते आणि म्हणते, बाळा इच्छा पूर्ण करायच्या असतील तर कष्ट कर, मेहनत कर आणि माणसांसारख्या इच्छा पूर्ण कर. परंतु तू तर तिचा नवरा नाही, कुत्रा झाला आहेस आणि कुत्र्यासारखं ती तुझे लाड करते.
आता तू ठरव तुला काय बनायचंय. गौरव खूप चिडतो आणि जोरात ओरडतो, बस झालं आई, तुझी हिंमत कशी झाली मला कुत्रा म्हणायची? आई म्हणते, अरे हो चुकतंयच माझं, माफ कर मला. तुला कुत्रं बनून त्या बिचाऱ्या कुत्र्याचा अपमान झाला. कुत्रा तर वफादार असतो, त्याला मोठं केलेल्या मालकाशी तो कधीही गद्दारी करत नाही. तू तर गद्दार निघालास, या पैशासाठी आईबापाला सोडून आलास. गौरवला खूप वाईट वाटतं. आपल्या आईने आपला खूप अपमान केला असा विचार करून तो तिथून रागारागाने निघून जातो. रुक्मिणी देवाला हात जोडते आणि म्हणते, परमेश्वरा, एक ना एक दिवस याला अक्कल यावी याच आशेवर मी आहे. तूच आता काहीतरी रस्ता दाखव, त्याच्या डोक्यात प्रकाश टाक. थोड्या वेळानंतर पूजा घरी परत येते तेव्हा ती रुक्मिणीला जोरात हाक मारून म्हणते, रुक्मिणी पाणी दे प्यायला. रुक्मिणी तिला पाणी आणून देते. पूजा हे पाणी पिते तर तिला खूप राग येतो आणि ती चक्क रुक्मिणीच्या तोंडावर हे पाणी फेकून मारते. रुक्मिणी ही काहीच रिॲक्शन देत नाही आणि ती शांतपणे जागेवर उभे राहते. पूजा म्हणते, तुला किती वेळेस सांगितलंय मला फ्रीजमधील पाणी आणून द्यायचं, तू मला साधं पाणी का आणून दिलंस, मूर्ख गावठी गावंढळ कुठली. परंतु तिचं हे वाक्य पूर्ण होण्याआधीच गौरव तेथे येतो आणि चक्क पूजाच्या थोबाडीत मारतो. पूजा जमिनीवरच कोसळते. आपल्या गौरवने सुनबाईच्या थोबाडीत मारली हे पाहून रुक्मिणीला खूप आनंद होतो, तर पूजेच्या पायाखालची जमीनच सरकते. ती कशीबशी उभे राहते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली गौरव माझ्यावर हात उचलण्याची? तू माझ्या घरात राहतोयस, तुझ्या अंगावर हे जे कपडे आहेत ना ते माझे आहेत, तू जे वागतोय ते माझ्यामुळे जगतोय, तुझी प्रत्येक वस्तू ही माझ्या पैशातून आली आहे, हे विसरलास का? गौरव पूजावर जोरात ओरडून म्हणतो, नाही विसरलो काहीच, नाहीच विसरलो, परंतु मी हे सुद्धा नाही विसरलोय की तुझ्या बाईचा अपमान करते, ती बाई माझी आई आहे, ती जर नसती तर मीही नसतो. मी हेही नाही विसरलोय की जरी माझ्याकडची प्रत्येक वस्तू तुझी असली तरी माझा श्वास, माझं शरीर हे तिचं आहे, तिची देणगी आहे. त्यामुळे यानंतर माझ्या आईचा अपमान करण्याची हिंमत नाही करायची तू. पूजा म्हणते, करणार, परत परत करणार, कारण ती माझी मोलकरीण आहे, माझ्या दिलेल्या पैशांवर जगते ती. गौरव म्हणतो, नाही पूजा, हा तुझा खूप मोठा गैरसमज आहे. ती तुझ्या दिलेल्या पैशांवर नाही जगत, तर ती तिच्या मेहनतीवर जगते. रात्रंदिवस येथे कष्ट करते, तुझ्या घरातील सगळी कामं करते, मोबदला देतेस तू त्याचा, काही तिच्यावर उपकार नाही करत.
पूजा वेड्यासारखी हसू लागते आणि म्हणते, आता मला कळालं, मी गेल्यानंतर या म्हातारीने तुझे कान भरलेत ना. तुला सांगितलं असेल की तुझी बायको माझा अपमान करते, तू तिला काही बोल. गौरव म्हणतो, ती नाही म्हणाली काही, तिने फक्त माझे डोळे उघडलेत की मी किती चुकीचा वागत होतो हे दाखवलंय. मला तुझा पैसा नकोय, तुझं हे ऐश्वर नकोय, तुझा हा बंगला नको, हा पैसाही नकोय. मी रात्रंदिवस कष्ट करेल, दोन वेळची भाकरी माझ्या आईबाबांबरोबर आनंदाने खाईल तरी सुखी राहील. सुख म्हणजे नक्की काय असतं हे आता मला कळतंय. पूजा म्हणते, जा ना मग, तुला कोणी अडवलंय? जा तुझ्या आईबाबाच्या झोपडीत आणि तेथेच राहा आणि परत तुझं तोंड दाखवू नको मला. आता तिचं हे वाक्य पूर्ण होण्याआधीच रुक्मिणी पुढे येते आणि तिच्या थोबाडीत मारते. रुक्मिणी म्हणते, तुला हा प्रश्न पडला असेल ना, मी तुझ्या थोबाडीत का मारली? खरं सांगायचं तर याआधी सुद्धा मी हे करू शकले असते, परंतु माझी अशी इच्छा होती की आधी माझ्या मुलाने तुझा हिशोब चुकता करावा आणि आता मी तुझा हिशोब चुकता केला आहे. गौरव आपल्या आईचा हात पकडतो. गौरव आणि रुक्मिणी हे दोघे तिथून निघून जातात. पूजा ही खूप चिडते आणि घरात वस्तूंची तोडफोड करू लागते. गौरव आणि रुक्मिणी हे दोघे घराबाहेर येतात तेव्हा रुक्मिणी गौरवला म्हणते, तुझ्यामध्ये असा अचानक बदल कसा झाला? गौरव म्हणतो, माझ्यामध्ये हा बदल खूप आधीच झाला आहे. ज्या दिवशी तिने तुला घरात मोलकरीण म्हणून कामाला ठेवलं त्याच दिवशी मी हे करणार होतो, पण हिंमत नाही होऊ शकली. पण आज तू जे काही बोललीस त्यामुळे माझे डोळे उघडलेत. आई, मला माफ कर, मी खूप मोठी चुकी केली आहे, पण यानंतर आपण एकत्र राहायचं. मला तुमची माया हवी आहे. तू यानंतर कोणतंही काम करायचं नाही. मी दिवस रात्र कष्ट करेल, पण तुला आणि बाबांना आनंदात ठेवेल. रुक्मिणी खूप खुश होते आणि गौरवच्या तोंडावरून मायेने हात फिरवते. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.